हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food channel आणि आज आपण मुलांच्या टिफिनसाठी खास पुडाच्या पौष्टिक पोळ्या बनवणार आहोत. अगदी झटपट होतात, मुलांनाही नक्की आवडतील. आणि जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरू करूया. एका बाउलमध्ये आपण घेणार आहोत गव्हाचे पीठ. जेवढं तुम्हाला पोळ्या बनवायच्या असतील तेवढं गव्हाचं पीठ, थोडंसं मीठ, एक चमचा तेल आणि हळद. आता आपण पाणी टाकून पोळीला गोळा बनवतो तसं कणिक आपण भिजवून घेणार आहोत. हळद ही खूप पौष्टिक असते मुलांसाठी, तर ती उत्तमच. त्यामुळे कधीतरी साध्या पोळ्या बनवल्यापेक्षा आपण ह्या पोळ्या बनवल्या तर किती छान. आता आपण त्याच बाउलमध्ये घेणार आहोत पीठ, तेल आणि मीठ. यात मात्र आपण टाकणार आहोत पालकाची पेस्ट. या निमित्तानं पालकसुद्धा मुलांच्या पोटामध्ये जातो. आता आपण बीटाची पोळी बनवून घेणार आहोत. यासाठी त्याच बाउलमध्ये आपण टाकलं आहे गव्हाचं पीठ, थोडंसं मीठ, तेल आणि पाणी. बीट मुलांना फारसं आवडत नाही, पण असं जर तुम्ही पोळ्या करून दिल्या तर मुलं नक्की खातील. रोज रोज पोळ्या खाऊन कंटाळा येतो, तर हे वेगळं जर दिलं मुलांना तर मुलं नक्की खातील. तर नक्की घरी ट्राय करा. आपलं पिठं रेडी झाली आहेत. ही 10 मिनटं ठेवून देऊया. 10 मिनटानंतर आपण पोळी लाटून घ्यायची आहे. त्यासाठी छोटासा गोळा घेऊन तो छान मळून घ्यायचा. तो थोडासा लाटून आपण त्याला तेल आणि पीठ लावणार आहोत. त्यात आपण थोडंसं पीठ टाकूया आणि पोळी लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली पोळी रेडी होत आहे. अशाच आपण बीटाची आणि हळदीची पोळीसुद्धा लाटून घेणार आहोत.
आता आपण हळदीच्या पिठाची पोळी लाटून घेऊया. हळदीमुळे मुलांना कफ होत नाही, त्यामुळे हळदसुद्धा मुलांच्या पोटामध्ये गेली पाहिजे. आता आपण बीटाची पोळी लाटून घेणार आहोत. बीट हे रक्तवाढीसाठी खूप छान असतं, त्यामुळं ते खाल्लं गेलं पाहिजे, पण मुलं ती खात नाही, म्हणूनच आपण बीटाची पोळी बनवली आहे. आपल्या पोळ्या रेडी झाल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण त्या तव्यावर भाजून घेऊया. पोळीला थोडंसं तेल लावून आपण पोळ्या भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. आता आपण हळदीची पोळी भाजून घेऊया. तसेच आपण बीटाची सुद्धा पोळी भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या पोळ्या छान रेडी झाल्या आहे. नक्की घरी ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कळवायला विसरू नका. Thank you.